नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय बैठक होणार आठवड्याभरात. भाजप सरकारच्या काळात दोन हजार सतरामध्ये राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी महाआयटीचे अधिकारी आणि महाराष्ट्र सरकारच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत या आठवड्याभरामध्ये बैठक होणार आहे. खरीपासाठी पंचेचाळीस लाख टन खतसाठा मंजूर. राज्याला येत्या खरीप हंगामासाठी म्हणजेच एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी विविध ग्रेडच्या रासायनिक खतांचा पंचेचाळीस लाख त्रेपन्न हजार टन साठा मंजूर करण्यात आला आहे. देशात हळद काढणी सत्तर टक्के आटोपली. देशातील हळद उत्पादन घेणाऱ्या राज्यात हळदीची काढणी अंतिम टप्प्यात आली आहे. सध्या सत्तर टक्के हळद काढणी आटोपली असून तीस टक्के हळद येत्या पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होईल. उन्हामुळे लिंबाचे दर तेजीत, भाजीपाला मात्र स्थिर, मागणी वाढली, आवक कमी. टंचाईग्रस्त एकशे सात गावांच्या शिवारात नवीन बोर व विहीर घेण्यास बंदी. सार्वजनिक पाणी स्रोतांच्या बाजूस असलेल्या विहिरीतून पाणी उपशास बंदी. शेतमशागतीचा भार यंत्रावर गेल्याने पशुधनाची संख्या घटली. अनेक शेतकऱ्यांचे गोठे झाले सुने, लागवड खर्चही वाढला, शेणखताचे भाव गगनाला. प्रमाणित बियाण्यांच्या खरेदीवर आता शेतकऱ्यांना थेट पन्नास टक्के सवलत. प्रमाणित बियाणे योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश सरकार शेतकऱ्यांना बियाण्यांच्या खरेदीवर थेट पन्नास टक्के सवलत देणार आहे. नवीन प्रणाली अंतर्गत शेतकऱ्यांना प्रमाणित बियाण्यांच्या खरेदीवर ही सवलत देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. यासाठी कृषी विभागाकडून निधीही प्राप्त झाला आहे. हप्ता नील करण्यासाठी जीवाचा आटापिटा, सोयाबीन विक्रीत घाटा, शेतकरी चिंतेत. मार्च एंडिंगमुळे कृषी कर्ज भरण्यासाठी धावपळ, कर्ज भरायची तरी कसे? दर घसरल्याने पिवळे सोने घरातच काळवंडत, सोयाबीनच्या भाववाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. भाव वाढताच हळदीवर शेतकऱ्यांच्या उड्या, हळदीचे बेणे खरेदी करण्यासाठी धावपळ, बेण्याचे दर गगनाला भिडले, हळदीला मिळाली झळाळी. कांदा निर्यात बंदीचा निर्णय कायम, शेतकरी अडचणीत. शासनाचे परिपत्रक जारी, कांद्याचा उत्पादन खर्च निघेना. वर्धा बाजारात दहा रुपये किलो भाव, कांदा खाणाऱ्यांना दिलासा, पण पिकवणारे मात्र संकटात. शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायाकडे तरुणांचा कल, दोन वर्षात वाढले हजारो लिटर दूध. जनावरांना वर्षातून दोन वेळा लस द्यावी.